नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनलवर तुमचे खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठात पालकाची पेस्ट घालून पालकाचे हिरवेगार पापड तुम्हाला करून दाखवणार आणि हे इतके सुंदर होत आहेत ना, खूप छान होत आहेत आणि शिवाय खायला पण सुंदर, कुरकुरीत, खुसखुशीत आणि हेल्दी. तुम्ही करून बघा आणि करायला पण सोपे, काहीही अवघड नाही. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, खूप छान. तळल्यावर सुद्धा बघा, इतका पापड फुलतोय, खूप छान, इतका सुंदर फुलतोय ना, खूप छान फुलतोय आणि खायलाही खुसखुशीत, कुरकुरीत. वा, इतका सुंदर लागतोय ना, तोंडाला चवच येते. तुम्ही कराच मैत्रिणींनो. चला मग आता तांदळाच्या पिठात पालक घातलेले हिरवेगार पापड आपण करूया. पालक पापड करण्यासाठी मी हे बाऊल भरून पीठ घेतले, म्हणजे साधारण अंदाजे अर्धा किलो पीठ घेतलं आणि त्यासाठी एक जुडी पालकची घेतली, ती स्वच्छ धुतली, बारीक चिरून घेतली आणि तांदूळसुद्धा चिकट घ्यायचे नाही, इंद्रायणी घ्यायचे नाही, कुठलेही जाडे रेशनिंगचे तांदूळ घेतले तरी चालतील. ते स्वच्छ धुवायचे, वाळवायचे आणि बारीक पीठ करून घ्यायचं. आता हे बाऊलभर घेतलेलं पीठ ना मी घमेल्यात ओतून घेते. अर्धा किलो हे पीठ. आता काय करायचं, आपल्याला खिसी घ्यायची नाही, म्हणजे शिजून घ्यायचंच नाही. आधी सोप्या पद्धतीत अगदी मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता हा चमचा मी घेतलेला आहे, हा चमचा मी पापडखार एक चमचा घेतला आहे, अर्धा किलोला एक चमचा, हे माप अगदी बरोबर आहे. पूर्ण एक चमचा घेतला, एक चमचा भरून घेतला. आणि हा चमचा आहे ना, हे 2 चमचे मीठ घेतले. आणि असाच चमचा पाहिजे असं काही नाही, तुम्ही पोहे खायचा चमचा घेतला ना छोटा तरी चालणार, हा चमचा घेतला तरी चालणार, पोहे खातो ते, पण जास्त मोठा घेऊ नका. हे माप बरोबर आहे. हे 2 चमचे मीठ घेतलं, ते टाकून घेतलं. आणि हे 2 चमचे पांढरे तीळ घेतले, छान लागतात. पालक मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचा, आधी चिरून घ्यायचा, देठं घ्यायची नाही, पान पानच घ्यायचं. अशा तऱ्हेने मी पालक बारीक करून घेतला.
हा बाऊल भरून पीठ घेतलंय ना, मग एक बाऊल भरूनच पाणी घ्यायचं, बरोबर बाऊल भरून पाणी घ्यायचं. हा पालक मी बारीक केला तो ह्यामध्ये टाकला. आता मी गॅस बंद करते. आता काय करायचं, हे पाणी पिठात घालून लाटण्याने हलवायचं. अर्धच पाणी घालणार मी. मी आता हे पूर्ण पीठ हलवून घेतलं, छान एकजीव केलं. आता आपण काय करायचं, एक 5 मिनिट पीठ असं झाकून ठेवायचं, म्हणजे चांगली वाफ लागते. 5 मिनिटं झाली, आता आपण हे पीठ चांगलं मळून घेऊ. असं चांगलं एक 5 मिनिटं मळून घ्यायचं. आता गोळे करायचे असे, आणि मी कुकरला पाणी ठेवले, कुकरला हे गोळे उकडून ठेवायचे. मध्ये होल पाडायचं, म्हणजे कडनी शिजतं, आतून बाहेरून चांगलं शिजतं. कुकरच्या डब्यामध्ये गोळे ठेवणार मी. गोळे असे करून घेतले आणि कुकरच्या डब्यामध्ये हे सुती कापड ठेवून डबा आता कुकरमध्ये ठेवून देते. आणि ह्याला साधारण 7 ते 8 शिट्ट्या करायच्या. आता माझ्या शिट्ट्या झाल्या, पीठ चांगलं शिजलं, हिरवंगार झालं छान. आता काय करायचे, 2-3च गोळे काढून घ्यायचे आणि 2-3 गोळे कुकरमध्येच ठेवायचे. आता हे पण चांगलं 5 मिनटं पीठ मळून घ्यायचं, फोडून घ्यायचं. 4 गोळे घेतले मी आणि 3 गोळे असेच ठेवले, म्हणजे गरम पण लाटले जातात. आता परत फडक्याने तुम्ही प्लॅस्टिक पिशवी गार झालं तर त्याने मळलं तरी चालेल, पण चांगलं मळून घ्यायचं.
मी मळून पीठ घेतलं चांगलं आणि आता लाट्या करून ठेवायच्या प्लॅस्टिक पिशवी. अशा एक सगळ्या लाट्या आता ह्या करून घेते या पिठाच्या आणि मग आपण papad तयार करू. अशा तऱ्हेने मी आता हे papad लाटून घेते. लाटून खूप छान होत आहेत. पुरी यंत्रातही करतात. माझा हा प्लॅस्टिकचा पोळपाट आहे. वर प्लॅस्टिक कागद घेतला आणि लाटण्याने फिरवलं की लाटलं जातं. लाटला जातो. पिठाची गरज नाही, तेल अजिबात लावायचं नाही. पाहिजे असलं तर डिंकाचं पाणी लावायचं. डिंकाचं पाणी घेतलंय ते सुद्धा आपला हात चिकट झाला थोडासा गोळा गोल करायला कसाही लाटा तुम्ही. खूप छान पीठ झालंय माझं. आणि काय इतका सुंदर papad झालाय. मी असे सगळे papad करून घेते आणि हे मी घरातच वाळवणे, घरात पंख्याखालीच वाळवणार. 2 दिवस papad चांगले घरात वाळतात. मग मी तुम्हाला तळून दाखवेन. मैत्रिणींनो, अशा तऱ्हेने आपले तांदळाचे पालक घालून केलेले हिरवेगार papad तयार झाले. 2 दिवस मी घरातच वाळवले आणि 1 दिवस ऊन दिलं. इतके छान. आता मी papad घालते. कसा फुलतोय बघूया आता आपण. इतका सुंदर फुलतोय ना, खूपच छान. आणि हा खायला सुद्धा इतका सुंदर. आणि पालक घातलाय, कुणाला पालक आवडत नाही पण papad नक्कीच आवडणार, खूप छान होणार. तुम्ही मैत्रिणींनो नक्की करून बघा. खूप छान फुलतायत, इतके छान फुलतायत ना, खूप सुंदर फुलतायत. आणि मी हे papad लाटून केले. खूप पीठ एकदा शिजलं ना की खूप छान होतं.
तळल्यावर इतके सुंदर, खूप छान फुलतायत आणि खायला पण बॉबीसारखे लागतात, खूप सुंदर लागतात. तुम्ही इतका छान लागतो ना, मला हा papad अगदी मोडूसा वाटेना म्हणून मी दुसरा मोडला आणि तुम्हाला खाऊन दाखवते. चवदार, खूप सुंदर, तुम्ही नक्की करा. Bye bye.